अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, जसं आयुष्यामध्ये मानव जन्मामध्ये येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं असं म्हटलं जातं, त्याचप्रमाणे एकदा तरी मानव जन्मामध्ये येऊन श्री नवनाथ या ग्रंथाचं पारायण हे आपण केलं पाहिजे. श्री नवनाथ पारायण आपल्या घरी होत असेल तर आपल्या घरामध्ये भूत पिसाच बाधा, करणी बाधा, त्याचबरोबर दरिद्रता, संकट, आपत्कालीन मृत्यू या सगळ्यापासून सुटका आपली होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नवनाथ पारायण हे झालंच पाहिजे. मेन ग्रंथ आहे तर तो थोडासा मोठा आहे, त्यामध्ये एकूण 40 अध्याय आहेत आणि तो बघा मोस्टली त्याचे 9 दिवसामध्ये एक पारायण केलं जातं, 7 दिवसामध्ये एक पारायण केलं जातं. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्या पद्धतीने त्याचं पारायण केलं जातं. श्री नवनाथ भक्तिसार हे छोटंसं दिंडोरी प्रणीत ग्रंथ सुद्धा आपल्याकडे आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी हे आपल्या भक्तांसाठी बनवलेलं आहे. बघा, आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपली खूप इच्छा असून सुद्धा आपण काही पारायण करू शकत नाही वेळेअभावी. त्यामुळे अशा वेळेस आपण नक्कीच या अशा छोट्याशा ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. बघा, हा श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे. यामध्ये एकूण 9 अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायामध्ये 100 ओवी आहेत आणि म्हणजेच हा 900 श्लोकी श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे. तर ग्रंथाचं पारायण कोणी करू शकतं, कसं करायचं आहे, आपल्याला कोणते नियम आणि अटी पाळायच्या आहेत, पूजा मांडणी करायची आहे का, बद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये कुठेही स्वामींच्या केंद्रामध्ये सहजपणे भेटून जाईल हा ग्रंथ. बघा, या ग्रंथाची किंमत आहे 51 रुपये आणि तुमच्या गावामध्ये केंद्र वगैरे नसेल तर तुम्ही ऑर्डर सुद्धा करू शकता. तर अत्यंत प्रभावशाली असा ग्रंथ आहे श्री नवनाथ भक्तिसार. म्हणजे यामध्ये एकूण 9 नवनाथ संप्रदायाचे संत जे होऊन गेले त्यांचा महिमा या ग्रंथामध्ये सांगितलेला आहे. चक्क भगवान विष्णूंनी यांना आदेश दिला होता, त्यामुळे हे नवनाथ संप्रदायामध्ये त्या जन्म घेतला आणि त्यांनी आपल्या लीला दाखवलेल्या आहेत. बघा, या ग्रंथाचं पारायण कोणी कोणी करू शकतं, तर या ग्रंथाचं पारायण प्रत्येक व्यक्ती करू शकतो. अगदी छोटा मोठा सगळेजण, मुलगा मुलगी, विवाहित स्त्रिया, विधवा स्त्रिया, कुमारिका, सगळेजण या ग्रंथाचं पारायण करू शकतात. म्हणजे आपल्याला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का या ग्रंथासाठी? बघा, असं काहीही नाही. तुमची इच्छा असेल पूजा मांडणी करायचं तर तुम्ही पूजा मांडणी करून ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही देवघरासमोर बसून सुद्धा ही सेवा करू शकतात.
आपल्याला या ग्रंथाचे किती पारायण करता येतात तर बघा, अगदी आपल्याला 1 पारायण, 3 पारायण, 5 पारायण, 7 पारायण, 9 पारायण, 11 पारायण, 21 पारायण, 51 पारायण, 36 पारायण, अगदी 108 सुद्धा पारायण याचे करता येतात. या ग्रंथाचं वाचन होत असेल, पठण होत असेल तर आपल्या घरामध्ये सगळ्या बाधेपासून आपल्या घराची मुक्तता होत असते. अगदी करणी असू द्या, बाधा असू द्या, भूत पिसाच, सगळ्या गोष्टीपासून मुक्तता होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण हे आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. बघा, बऱ्याच वेळेस तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जाता तेव्हा तिथे प्रश्न उत्तर असतात. बघा, तुम्ही तुमचे काही अडचणी सांगितलात, एखाद्या वेळेस तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते हमखासपणे तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे 9 पारायण करण्याचा सल्ला ते देतात. इतका तो प्रभावी असा ग्रंथ आहे की तो बघा, आपल्याला जमेल तेवढे पारायण हे आपल्या घरामध्ये करायचे आहेत. 36 पारायण आपण करणार असो आणि आपण म्हणजे पूजा मांडणी 36 दिवस तशीच ठेवावी लागते, त्यामुळे ते काही काही वेळेस शक्य होत नसतं. त्यामुळे तुम्ही देवघराच्या समोर बसून जरी ही सेवा केली तरी चालेल. संकल्पयुक्त सेवा ही आपल्याला करायची आहे. मग पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि सेवेला सुरुवात करायचा. तर संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहेच, ज्यांना माहिती नाही त्यांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. महाराजांना प्रार्थना करायची आहे की आपलं जे पारायण आहे तर ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्याकडून ही सेवा व्यवस्थित करून घ्या, अशी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची असते. त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करायचं आहे. समजा मी याचे 9 पारायण करणार आहे तर मी अखंड शब्द वापरणार नाही संकल्प करताना, कारण अखंड म्हणल्यानंतर आपल्याला कंटिन्यू 9 दिवस ही आपल्याला सेवा करायची असते. अखंड शब्द हा शब्द नाही जर वापरला, तुम्हाला समजा एखाद्या वेळेस चुकून एखाद्या वेळेस पिरियडची डेट नसताना पिरियड्स आले किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस इमर्जन्सी म्हणून तुम्हाला दुसऱ्या गावी जावं लागलं तरी चालेल, कारण आपण अखंड हा शब्द वापरलेला नाही. बघा, हा ग्रंथ तुमच्याकडे घेतला तर यामध्ये सर्व सेवा दिलेल्याच आहेत, तरी सांगते. बघा, या ग्रंथामध्ये सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप हा करायचा आहे. त्यानंतर एक माळ आपल्याला नवार्णव मंत्र हा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, आपल्या कुलदेवीची ही सेवा असते, त्यामुळे कोणतीही कुलदेवी असू द्या तर ती त्यांची सेवा म्हणून आपल्याला हा नवार्णव मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर बघा, एक माळ शाबरी मंत्र जप करायचा आहे.
तर नवनाथांचा शाबरी मंत्र आहे ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. श्री गणपती अथर्व शीर्ष याचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री नवनाथ यंत्र आहे, त्याच्या खाली एक मंत्र आहे, त्याचा 11 वेळेस आपल्याला मंत्र तो म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपला स्टार्ट होतो अध्याय पहिला. एकूण 9 अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय हा 100 ओवींचा आहे. असा हा 900 ओवींचा ग्रंथ आहे. ग्रंथ मराठीमध्ये आहे. तुम्हाला सहजपणे हा ग्रंथ समजेल असा आहे. या ग्रंथाचं पठण म्हणजे आता आपण पहिल्यांदा करतोय तर आपल्याला सहजपणे 2 तास लागतात. 1.75 ते 2 तास आपले सहज लागतात, कारण आपल्याला शब्द ओळख नवीन असतात आणि नेहमी नेहमी आपण याचं पारायण सुद्धा करत नसतो, त्यामुळं याचं पारायण करण्यासाठी आपल्याला सहज 2 तास लागतात. तुम्ही याची नित्यसेवा सुद्धा करू शकतात, पण ती नित्यसेवा कशी करायची ते पुढे सांगेनच. संकल्पयुक्त सेवा करतोय तर संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला काही नियमांचं सुद्धा पालन करायचं असतं. तर जसं बघा, आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करताना आपल्याला जसं ज्या ज्या नियमांचं पालन करावं लागलं आपल्याला, त्याचप्रमाणे श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं सुद्धा पारायण करताना त्या नियमांचं पालन करायचं आहे. तर थोडक्यात बघा, आपल्याला सर्वप्रथम मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. मांसाहार आपल्या घरी चालणार नाही. तुम्ही याला तर खायचंच नाही, तर लोक जर तुमच्या घरी खात असतील तर ते सुद्धा चालणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला कडीत तुम्हाला याचं पालन करायचं आहे. तुमची जी झोपण्याची जागा आहे तिथं सेपरेट ठेवायची आहे. आपल्याला बेडवर झोपायचं नाही, आपल्याला खाली चटई घोंगडी अंथरून आपल्याला झोपायचं आहे. परान्न कडकडीत वर्ज्य आहे. दुसऱ्यांच्या घरातलं पाणी सुद्धा प्यायचं नाही आणि काही खायचं सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर बघा, खाण्याचे जे नियम असतात चरित्रातील अगदी तसे नियम आहेत. म्हणजे आपल्याला एक धान्य खायचं आहे, कडधान्य शक्यतो आपल्याला वर्ज्य आहेत, भात वर्ज्य आहे, कांदा लसूण वर्ज्य आहे. त्या एक धान्य चपाती खाताय, चपाती आणि भाजी खायचे आहे. नियमांना घाबरायचं नाही. नियमांकडे बघून म्हणजे पारायण मी करणार नाही असं सुद्धा म्हणायचं नाही. तुम्ही पारायण करायला स्टार्ट केला तर तुमच्याकडून नियम हे आपोआप पाळले जातात. महाराज ते तुमच्याकडून नियमांचं पालन सुद्धा करून घेत असतात. उलट तुम्हाला इतकं छान वाटतं करताना, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये येत असते. त्या सर्वात महत्त्वाचं आहे आपली भक्ती, आपला विश्वास, आपण किती श्रद्धेने ही सेवा करत आहोत. तर बघा, एखाद्या वेळेस नियम इकडे इकडे तिकडे होऊ शकतो आणि देव आपल्याला काही नियम आपण एखाद्या वेळेस चुकून आपल्याकडून नियमांचं पालन झालं नाही तर काही देव आपल्याला शिक्षा सुद्धा करणार नाहीत. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा आपण पारायण केलं तर श्री नवनाथ महाराजांचा कृपा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबत असतो. आपलं घरामध्ये कधीच कशाची कमी पडणार नाही, आपल्या घरावर कधीच कुठलं संकट येणार नाही. इतका हा प्रभावी ग्रंथ आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या घरामध्ये या ग्रंथाचं पारायण हे केलंच पाहिजे. याचं पारायण तुम्ही कधीही स्टार्ट करू शकतात. अगदी गुरुवारपासून तुम्ही स्टार्ट करू शकतात पारायणाला आणि तुम्ही 7 दिवसाची, 5 दिवसाची, 9 दिवसांची सेवा जी असेल तुम्ही ठरवलं असेल ती सेवा तुम्ही करू शकता संकल्पयुक्त. समजा तुम्हाला नित्यसेवा याची करायची असेल तर नित्यसेवेमध्ये अगोदरच्या ज्या गोष्टी आहेत, स्वामी स्तवन, त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा एक माळ, नवार्णवचा एक माळ, शाबरी मंत्राचा एक माळ, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष, या सगळ्या गोष्टी आपल्याला वाचायच्या आहेत. त्यानंतर तुमचा अध्याय पहिला घ्यायचा. दुसऱ्या दिवशी परत बघा अगोदरच्या सगळ्या गोष्टी वाचायचा, परत तुमचा अध्याय दुसरा घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला नित्यसेवा करता येते. नित्यसेवेमध्ये काहीच नियम नसतात, फक्त आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. आणखीन एक, जेव्हा केव्हा आपला हा ग्रंथ आपले 9 अध्याय पूर्ण होतात नंतर आपल्याला शाबरी कवच आहे याचं पठण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दत्तांची आरती, नवनाथांची आरती सुद्धा करायची आहे. 2 वेळेस आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, एक वेळेस आपल्याला आरती करायची आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.